दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
लोधिवली पाझर तलावात मौजमजा करण्यासाठी आलेल्या मित्रातील एकाचा बुडून मृत्यू. खालापूर पोलीस ठाणे अंतर्गत चौक पोलीस दूरक्षेत्र हद्दीतील लोधिवली येथील पाझर तलावात मौजमजा करण्यासाठी दहा ते बारा मित्रांचा ग्रुप आला होता. तलावात पोहण्याचा मोह चेंबूर येथील सुनील मोरे याला आवरता न आल्याने तो पाण्यात पोहण्यासाठी गेला. यावेळी सुनीलला पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने तो पाण्यात बुडाल्याने मृत्यू झाल्याची घटना शुक्रवार दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी घडली. चेंबूर गोवंडी येथील सुनील मोरे व त्यांच्यासोबत दहा ते अकरा मित्र हे निसर्गाच्या सानिध्यात मौज मजा करण्यासाठी लोधिवली पाझर तलावातील आसनी रिक्षा घेऊन आले होते. यावेळी तलावात पोहण्याकरता उतरलेल्या सुनील मोरे याला तलावाच्या खोलीचा अंदाज न आल्याने त्याचा तलावात बुडून मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती सूत्रांनी दिली. सुनील मोरे तलावात बुडाल्याची माहिती मिळताच चौक पोलीस दूरक्षेत्राचे पोलीस उपनिरीक्षक विशाल पवार व सहकारी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व परिस्थिती जाणली.
माहिती समजल्यास टीम मेंबर खाला
यावेळी हेल्प फाउंडेशन टीमला मदतीसाठी पाचारण करण्यात आले. काही मिनिटातच घटनास्थळी येऊन तलावात रेस्क्यू करत शव तलावाबाहेर काढले. यावेळी घटनास्थळी नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. पोलीस उपनिरीक्षक विशाल पवार व सहकारी यांनी नागरिकांना घरी जाण्यासाठी सांगितले. रुग्णवाहिका जाण्यासाठी रस्ता खुला झाल्यानंतर शवविच्छेदनासाठी चौक ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले. सदर घटनेचा तपास खालापूर वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
आज दिनांक अठरा जुलै रोजी सुमारे पाच वाजता कॉल आला की पाझर तलाव लोधिवली वाडा येथे काही पर्यटक मुंबईहून आले होते. त्यातला एक पर्यटक बुडाल्याची माहिती आम्हाला समजली. माहिती समजल्यास टीम मेंबर, खालापूर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी आणि स्थाय चौक येथील स्थानिक लोक आहेत, त्यांच्या मदतीने आम्ही शोध मोहीम सुरू केली आणि आम्हाला शव शो शोधण्यात यश आलं आहे.